अ, नमस्कार, अ, मी अ, संदीप धुमाळ, ग्लोबल विकास ट्रस्ट, अ, जिल्हा अ, प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहोत अ, अ, काशीदवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील अ, जी काही सीताफळांची बाग आहे, या सीताफळांच्या बागेवरती जे अ, छाटणी अ, या संदर्भात माहिती देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपले शेतकरी आपल्यासोबत आहेत. अ, काका, तुमचं नाव सांगा.
महेश हनुमंत कदम.
अ, लागवड कधी केलेली?
न दोन हजार वीसमध्ये लागवड केलेली आहे.
बरं. अ, काय अंतरावर लागवड केलेली?
लागवड चौदा बाय आठवर.
बरं. ही लागवड चौदा बाय आठवर केलेली असून अ, या बागेला साधारणतः एप्रिलपासून ही बाग अ, तानावर सोडलेली होती. परंतु मध्यंतरी जो काय अवकाळी पाऊस झाला त्यामुळे तुम्ही बघू शकता की अ, बागेमध्ये नवीन अ, कळी व नवीन अ, फूट निघालेली आहे. तरी समजा क- काही घाबर न घाबरता आपण अ, याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर याच्यामध्ये काय आहे की सुरुवातीला जो काय समजा आपण तानावर सोडलेली असताना बाग, त्याच्यामध्ये जो काय समजा शे शेणखत असेल, हे असेल, ताण तोडण्यापूर्वी बागेला एक पाच ते दहा किलो शेणखत माती आड करून देणं हे अ, गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं समजा आपण आज अ, छाटणी अ, घेत आहोत. तर तुम्ही हे झाड बघू शकता, या झाडाला जवळपास भरपूर प्रमाणात अ, फळफांदे आहेत. वॉटर शूटचं प्रमाण या बागेमध्ये जास्त प्रमाणात दिसत नाही. तर याची छाटणी घेत असताना आपण एक काळजी घ्यायची की अ, ही जी फांदी आहे आपल्या करंगळी साईजची, तर त्या फांदीमध्ये स्टोरेज वगैरे चांगलं बनलेलं आहे. इथं आपण पाहू शकता स्टोरेज भरपूर आहे. त्यामुळे ही फांदी आपल्याला साधारणतः नऊ इंचावरून फळफांद्यांची छाटणी वगैरे घ्यायची आहे. तर आपण अ, छाटणी करूया. छाटणी घेत असताना अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अ, जे समजा बागेमध्ये अ, मागील वर्षीचं जे काय फळ राहिलेलं आहे किंवा मग अ, वाळलेल्या फांद्या आहेत, हे बघू शकता इथं तुम्ही की मागील वर्षीचं फळ आहे. तर हे फळ आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर वाळलेल्या फांद्यासुद्धा आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायच्या. साधारणतः नऊ इंचावरती आपण या बागेची छाटणी घेत आहोत. तसेच अ, मध्ये ज्या काय समजा फांद्या वगैरे आलेल्या आहेत गर्दा करणाऱ्या, त्या फांद्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून अ, जो काही समजा फळांचा अ, पूर्णपणे सु पु- पुरेसा सूर्यप्रकाश त्यांच्यावर पडेल आणि फळांची क्वालिटी चांगल्या पद्धतीने तयार होईल.
गर्दी करणारी फांदी पूर्ण आपल्याला बुडातून काढायची. तसंच जमिनीकडे झुकलेल्या फांद्यासुद्धा आपल्याला त्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण गर्दा करणारे फांद्यासुद्धा आपण काढलेले आहेत यामध्ये. तसंच जो काय समजा पाला वगैरे राहिलेला आहे तो पूर्ण पाला आपल्याला बागेवरून काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण या बागेची, या झाडाची छाटणी घेतलेली आहे. छाटणी झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला यावरती एक बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं आवश्यक आहे. ओके, छाटणी झालेलं झाड तुम्ही पाहू शकता, चारी बाजूने आपण पूर्णपणे त्याला आकार दिलेला आहे. जे काय मध्ये गर्दा करणारे फांद्या आहेत त्यासुद्धा आपण पूर्ण काढून नष्ट केलेल्या आहेत. Thank you.